नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राज्यशास्त्रांतर्गत ज्या वेगवेगळ्या संकल्पना शिकतो त्या संकल्पनापैकीच एक संकल्पना म्हणजे आदर्शनिष्ठता. या संकल्पना शिकत असताना आपला मुख्य उद्देश अशा पद्धतीचा असतो की राज्यशास्त्रामध्ये येणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत, जो जो अभ्यास आहे तो आपल्याला समजून यावा. राज्यशास्त्र शिकत असताना या संकल्पना जर आपल्याला लक्षात राहिल्या तर निश्चितच आपल्याला आपल्या विषयामध्ये चांगल्या पद्धतीची प्रगती करता येते. मग आपण ते स्पर्धा परीक्षा देत असू किंवा मग इतर कुठल्याही परीक्षा देत असू किंवा एखाद्या सेमिनारसाठी, कॉन्फरन्ससाठी ज्यावेळेस आपण एखादा संशोधन पेपर लिहितो त्यावेळेससाठी सुद्धा आपल्याला या संकल्पनांचा अर्थ नीटसा माहीत असणं गरजेचं असतं. आणि ते माहीत होण्यासाठीच आपण या चॅनलवर या संकल्पनाचा आतापर्यंत वेगवेगळ्या संकल्पनाच्या माध्यमातून आढावा घेतलेला आहे. त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहावं लागेल. ते कनेक्ट राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद आली की मग अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येता येतात. त्याच्यापैकीच हा आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की सर, आम्हाला या वेगवेगळ्या संकल्पनाच्या माध्यमातून राज्यशास्त्राचा अभ्यास माहीत असणं गरजेचं आहे. त्यांच्याच प्रश्नाच्या उत्तराला म्हणून आज आपण ही आदर्शनिष्ठता ही संकल्पना किंवा हा अर्थ किंवा याबाबतची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो प्रयत्न सुद्धा आपल्याच मेथडप्रमाणे म्हणजेच बोर्ड रायटिंगच्या मेथडप्रमाणे केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस राज्यशास्त्र हा विषय शिकतो त्यावेळेला त्या राज्यशास्त्रांतर्गत म्हणजेच सामाजिक शास्त्रांतर्गत आपल्याला निश्चित पुढे जाण्यासाठी काही अपेक्षित गोष्टी लागतात आणि त्या अपेक्षित गोष्टीमध्ये सुद्धा या संकल्पनाचा उल्लेख आपण करत असतो. आता हा उद्देश यासाठी आहे की आपल्याला आपल्या संशोधन कार्यामध्ये या सर्व संकल्पनांची मदत व्हावी यासाठी. त्यासाठी सुरुवातीला काय पाहिजे आपल्याला, तर आपण सुरुवातीला की आदर्शनिष्ठता म्हणजे काय हे पाहण्यासाठी आपण साधारणपणे त्याचा अर्थ वेगवेगळ्या विचारवंतांच्या, वेगवेगळ्या अभ्यासकांच्या मताने कोणकोणत्या गोष्टी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत याचा उल्लेख करून सारांश रूपामध्ये अशा पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत दिलेली असते.
त्यासाठीच तुम्हाला ही माहिती कलेक्ट करणे, ती पाहणे, या संपूर्ण माहितीचा एक स्क्रीनशॉट घेणे आणि त्या माध्यमातून आपलं जे काही काम आहे, आपलं पुढे जाण्याची जी काही तुमची इच्छाशक्ती आहे ती पूर्ण करणे, हा भाग त्या माध्यमातून आपल्याला करावा लागतो. साधारणपणे मूल्य आणि प्रमाण यांच्याविषयी केलेली विधाने म्हणजे आदर्शनिष्ठता. आपण असं पाहतो की आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आपण काही आदर्श ही प्रमाण मानलेली असतात, आपण ठरवलेलं असतं. आता एखादी गोष्ट आपण ठरवलेली आहे ती चांगली पण आहे, म्हणजे काय की एखादी गोष्ट आपण ठरवली ती आपण आपल्यासाठी आचरणात आणतो आणि ती चांगली पण आहे. आता जर ती चांगली आहे, आपल्याला त्या गोष्टीच्या माध्यमातून किंवा त्या विचाराच्या माध्यमातून तशा पद्धतीची अनुभूती सुद्धा येत आहे. मात्र तीच बाब, तोच विचार दुसऱ्यासाठी तसाच असू शकेल हे आपण सांगू शकत नाही. सामाजिक शास्त्राच्या अभ्यासामध्ये म्हणजेच राज्यशास्त्राच्या अभ्यासामध्ये सुद्धा अशा आदर्शनिष्ठतेच्या माध्यमातून ज्या काही विवरणात्मक अशा स्वरूपाच्या गोष्टी पुढे येतात त्यावेळेला आपल्याला अशा संकल्पनांच्या मूळ अर्थापर्यंत आपल्याला जावं लागतं. म्हणजे आपण काय म्हणतो की राज्यशास्त्र आपण शिकतो किंवा मग राज्यशास्त्रांतर्गत एखादा संशोधन पेपर आपण ज्यावेळेस कुठे लिहितो त्यावेळेला सुद्धा आपल्याला ही संकल्पना आपल्या संशोधन कार्यामध्ये कशा पद्धतीची उपयोगात आणता येईल, त्याचा अर्थ कसा समजून घेता येईल हे सुद्धा आपल्याला लक्षात राहणे अभिप्रेत आहे. आता तेच म्हणजेच जे विश्लेषण करतो आपण ते कुठलं आहे, तर ते आहे सामाजिक शास्त्रांतर्गत, राज्यशास्त्रांतर्गत म्हणजेच सामाजिक शास्त्रांतर्गत राजकीय विश्लेषणात, पुढचं जे काही वाक्य पहा, राजकीय विश्लेषणात मूल्यविधाने ही व्यक्तिगत असून जे काही आपण मूल्य सांगतो सामाजिक शास्त्रामध्ये, सामाजिक शास्त्रांतर्गत जो काही आपण अभ्यास करतो, ज्या काही पेपर प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आपण काही गोष्टी पुढे आणण्याचा प्रयत्न करतो, भलेही त्याला आपण आधार वेगवेगळ्या स्वरूपाचा देत असू, त्यावेळेला सुद्धा आपल्याला आपली जी काही मूल्यविधाने आहे ती व्यक्तिगत असून त्याबाबत अभ्यासकाला आपल्या पसंतीप्रमाणे दृष्टिकोन सांगता येतो. हे वाक्य आपल्यासाठी महत्वाचं आहे की आपण ज्यावेळेस आपला दृष्टिकोन सांगतो, आपलं ज्यावेळेस मत मांडतो, सामाजिक शास्त्रामध्ये असं होतं किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या जातात किंवा त्या होतातच.
पुढचं विधान त्या म्हणजे काय सांगता येतो, सामाजिक शास्त्रातही थोडीफार हीच पद्धत वापरली जाते. म्हणजेच राज्यशास्त्र म्हणजे राज्यशास्त्र हे सामाजिक शास्त्र, राज्यशास्त्रामध्ये सुद्धा अशा गोष्टीचा जे काही आपल्याला प्रतिपादन करायचं आहे त्यावेळेला त्या प्रतिपादनामध्ये जी मूल्याधिष्ठिता म्हणजेच मूल्य आदर्शनिष्ठताचा जो काही भाग आहे तो आदर्शनिष्ठतेचा भाग या ठिकाणी आपल्याला आपल्या या सर्व गोष्टींच्या माध्यमातून स्पष्ट करता येऊ शकतो. मात्र त्यासाठी पुढचा जो काही भाग आहे तो म्हणजे जे नैसर्गिक शास्त्र आहे त्यात मात्र वैयक्तिक विधानांना महत्त्व नसते. जे वैयक्तिक विधान असतात हे सामाजिक शास्त्रामध्ये चालतं. आदर्शनिष्ठतेमध्ये आपण हे म्हणू शकतो की हे वैयक्तिक म्हणजेच वैयक्तिक विधाने ज्या वेळेला सामाजिक शास्त्रामध्ये प्रतिपादन केली जातात, जिथं चांगले आणि वाईट या विचाराची जी काही याबाबतचे जे काही विधान केलेले असतात त्या विधानामध्ये आपण मूल्य किंवा आदर्शनिष्ठ अशा पद्धतीच्या गोष्टी पाहू शकतो किंवा स्वीकारू शकतो. मात्र ज्या वेळेला आपल्याला नैसर्गिक शास्त्राकडे वळायचं असतंय त्यावेळेला मात्र या विधानांना काहीही किंमत नसते, कारण त्याचं जे काही वर्तन आहे ते वर्तन त्या ठिकाणी आपल्याला वेगळ्या पद्धतीचं अभ्यासावं लागतं. आणि म्हणून आपल्याला या संकल्पना या सिद्धांतांच्या माध्यमातून ज्यावेळेस पुढे जायचं, अभ्यास करायचा, त्यावेळेला आदर्शनिष्ठता ही एक संकल्पना सुद्धा महत्त्वाची आहे. आता हे आदर्शनिष्ठतेची जी काही उदाहरणे वेगवेगळ्या पद्धतीची आपण वैयक्तिक पातळीवर जी काही केलेली असतात, जिला मूल्यविधाने असं संबोधलं जातं, त्या मूल्यविधानाच्या माध्यमातून चांगला आणि वाईटाचा जो काही विचार आहे तो सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आणि तो विचार ज्या ठिकाणी येतो म्हणजेच काय झालेलं आहे की मूल्य आणि प्रमाण यांच्याविषयी केलेले विधान, की कोणती गोष्ट प्रमाण आहे आणि कोणती गोष्ट मूल्यामध्ये अभिप्रेत आहे, या बाबींचा विचार ज्या विधानामध्ये होतो त्या विधानाचा आशय पाहण्यासाठी आपल्याला या संकल्पनेचा उपयोग करणे गरजेचं आहे, किंवा तो वापर आपण ज्यावेळेस करतो ती संकल्पना समजून घेतो त्यावेळेला आपल्याला ही संकल्पना अशा स्वरूपामध्ये सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचा हा संदेश म्हणजेच आपल्या संकल्पनाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. निश्चितच तुम्हाला अशा येणाऱ्या कालखंडामध्ये सुद्धा वेगवेगळ्या संकल्पना अशाच पद्धतीनं समजण्यासाठी तुम्ही या चॅनलवर कनेक्ट राहा. जाता जाता मात्र हे लाईकचं जे काही बटन आहे ते सुद्धा प्रेस करून जा. धन्यवाद.